ज्ञानाला वय नसतं महाराज, आत्म्यालाही वय नसतं. वय शरीराला असतं. तुमच्या माझ्याप्रमाणेच सर्व प्राणीमात्रांचा आत्मा एक आहे. सिद्ध करून दाखवतोस का रे आळंदीच्या पोरा?
तो रेडा आणि तू दोघंही समान आहात ना? तो रेडा तुझ्यासारखा बोलू शकेल?
त्याच्या आणि माझ्या आत्म्याचा संवाद घडला तर काय शक्य?
म्हणजे तुला असं म्हणायचंय की तो रेडा बोलेल? गोल गप्पा मारतोस ना, तर करून दाखव.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.